काँग्रेसला पिछेहाट झालेली आहे. मनाला वाईट वाटतं की काँग्रेसचे आमचे कार्यकर्ते आम्ही कुठे कमी पडलो याचा आम्ही विचार करीत आहोत. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक माजी महापौर असतील, अनेक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आपण कुठेतरी कमी पडतो आणि त्याच्याकरता Solapur आतलं काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे, अध्यक्षपद, हे अध्यक्षपद बदललं पाहिजे असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं पडलेलं आहे. तर याबाबत पक्षश्रेष्ठीला देखील आम्ही त्यांच्या कानावरती या गोष्टी घातलेल्या आहेत. तर जोपर्यंत ह्या गोष्टी लवकर होत नाही तोपर्यंत काँग्रेस परत एकदा उभारी घेऊ शकणार नाही असं आम्हाला वाटतं. कारण आमदारकीच्या निवडणुकीमध्ये त्यावेळी अध्यक्षांना कोणाला तरी प्रभारी करा आणि सगळ्यांना त्या ठिकाणी मदत होईल असं सांगितलं होतं, पण ते राहून गेलं. परवा कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये देखील ही यंत्रणा व्यवस्थित राबली गेली नाही. आता आरिफ शेख साहेब इथं आहेत, आपण बघतोय अध्यक्ष आले पण यांना माजी महापौर असून त्यांना त्या ठिकाणी ते पडले. सांगायला वाईट काय वाटतं की फक्त 2 नगरसेवक आले. काँग्रेसच्या इतिहासामध्ये आजपर्यंत सगळ्यात कमी आलेले हे फक्त 2च नगरसेवक आहेत. तर शेवटी नैतिकता आहे, नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून ज्यांनी त्यांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. तर आता गटनेते पदाची जबाबदारी त्यांच्यावरती पडलेली आहे. निश्चितपणे महानगरपालिकेत ते चांगलं काम करतील, महापालिका गाजवतील अशी आशा मी त्यांच्याकडून करतो. खासदारांवरती आज टीका होते. खासदारांनी मीटिंग घेतली कशासाठी की बाबा कार्यकर्त्यांना धीर द्यावा, आपण 2 पावलं मागं जाऊ म्हणून आलेलो आहोत, पण पुढे जात असताना आपण 2 पावलं आपण मागं घेतलेले आहेत असं सांगून त्यांनी पक्षांतर्गत सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी त्या ठिकाणी धीर द्यायचा प्रयत्न केला. परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी त्याची रिॲक्शन कारण नसताना वेगळ्या संस्कृतीने त्यांनी दिलेलं आहे.
50 पावलं पडून देखील पाय वरती गेले राहिले असं म्हणणं हे संस्कृतीला शोभण्यासारखं नाही.
नाही, पालक.
एवढी मोठी टीका टिप्पणी झाली असताना काँग्रेस कमिटी खदखद बाहेर का आली नाही? काय काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ते गप्प बसले? एकटी सुमन जाधवने फक्त स्टेटमेंट दिलं याच्यावरती, बाकी कुणी स्टेटमेंट दिलं नाही. अध्यक्षांचं काम होतं त्यावेळी, त्यांनी अशा पद्धतीनं चुकीचे स्टेटमेंट जेव्हा एखाद्या आपल्या खासदारावरती येतात तेव्हा त्या ठिकाणी तुटून पडलं पाहिजे, त्यांनी माफी मागायला लावली पाहिजे होतं एका भगिनीला. त्या खासदार ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची बहीण असली असते तर त्यांनी बोलले असतं का असं? माझा त्यांना सवाल आहे.
अजून काही मुद्दे किंवा काही मला अजून थोडं प्रूफ पाहिजे, ते झाल्यावर मी स्वतः जसं आमदारांनी इथं बोलवलं, मी सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये बोलून अध्यक्षांनी काय काय केलंय, कसं माझा पराभव झाला आणि त्यांनी कुठं कुठं मॅनेज झाले अध्यक्ष, जरा डिटेल जरा येऊ दे, मी सर्वांना बोलतो. यांनी जे बोलले सर्वातर्फेच बोललेले, व्यक्तिगत त्यांच्यासाठी नाही, सर्वांचे जे मत आहे ते आमदार साहेब इथं मांडलेले आहे.
तुमचं काय मत?
माझं मत असं आहे की साहेब आणि ताई सर्व अध्यक्षांनाच द्यायला लागले, आमदारकी असू दे, <clears throat> काय म्हणतात शहर अध्यक्ष असू दे, तिकीट असू दे. माझं एवढं मत आहे की अध्यक्ष यावेळेस उभारायला नको होतं. त्यांनी सर्व शहराची त्याच्यावरून त्यांच्यावर जबाबदारी होती, तिने एकाच प्रभागामध्ये अडकून बसले, तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, त्यांच्यावर सर्वांच्या म्हणजे बारकाईने नजर होती किंवा अध्यक्षावर टार्गेट होता, तर त्यावेळेस तिने सर्वांना कुणाल नाही तर कुणाला तरी पक्षाची जबाबदारी द्यायला पाहिजे होती अध्यक्षांची. यलगुल्ला सर होते, निंबर्गी सर होते, चाकोते साहेब होते, हे तुम्ही बघा, मी माझ्या वार्डात बघतो कसं आहे. अध्यक्षपद काँग्रेस कमिटी वाऱ्यावर सोडून फक्त प्रभाग 15 हा टार्गेटमुळं सर्व ही जी परिस्थिती झाली या सर्वांचे कारणीभूत अध्यक्ष. अजून मला थोडा वेळ द्या, अजून मी तुम्हाला मला बोलणारच आहे, मी बोलणारच होतो, पण अजून काही माझ्याकडे प्रूफ यायचे, ते झाल्यावर एकदम ठामपणे मी बोलणार आहे.
काल विश्वनाथ चाकोतेंची पत्रकार परिषद घेतली, मी ते व्हिडिओ बघितलेले आहे. आणि चाकोते महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन लागली होती, अनेक वेळा त्यांना फोन दिले की बाबा तुमच्या मतदारसंघातून शहर उत्तरमधून उमेदवार द्या, ते एकही उमेदवार देऊ शकले नाहीत. एवढं त्यांचं स्वतःच्या भावाच्या देखील प्रचारातले जाऊ शकले नाहीत. काँग्रेस वाढीसाठी किंवा पक्षासाठी कुठलंही योगदान नसताना माझ्यावर जे त्यांनी काल टीका केलेली आहे, वास्तविक पाहता ते प्रदेशवर अनेक वर्ष आहेत, अनेक Solapur शहराचे माजी महापौर होते, माजी आमदार आहेत. एवढं काँग्रेस पक्षाने आपल्याला देऊन आपलं कुठलेही योगदान नसताना काल त्यांनी माझ्यावर टीका जी केलेली आहे, उलट मी त्यांचा राजीनामा मागतो. 50 वेळा तुम्हाला फोन करून तुम्ही साधं उमेदवार देऊ शकत नाही. चाकोते साहेबांनी जर त्या भागातील राहत्या घरापाशी 4 उमेदवार चे नावं देऊन ते उमेदवार निवडून आणले असते आणि काँग्रेस बळकट केली असती तर मी 1 मिनिटात राजीनामा दिला असता. काही कारण नसताना आरिफ भाई आणि त्यांनी सांगितलं की मी मॅनेज झालो आहे, मी मॅनेज होणार ना, मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं दोघांचेही जे मत आहे ते काँग्रेसबद्दल अतिशय वाईट आहे, चांगलं त्यांच्याबद्दल काँग्रेसबद्दल आस्था नाही आहे आणि काँग्रेस वाढण्याकरता कुठलेही तरी प्रयत्न केलेला नाही. अनेक लोकांनी बघितलं की मला पाडण्याकरता संघर्ष इतका करू लागला आणि ते म्हणतात मॅनेज आहे. Solapur शहराने जिल्ह्याने बघितलं की मी संघर्ष करून निवडून आलेला माणूस आहे, मॅनेज होऊ शकत नाही. उलट आपण बघताय की चाकोतेचं कुठलं योगदान नसताना तुम्ही राहता घरापाशी 4 तिकीट घेऊन 4 उमेदवार निवडून आणले असते, काँग्रेस बळकट केली असती तर मी 1 मिनिटात राजीनामा दिला असता. पण आपलं कुठलंही पक्षाला योगदान नसताना असं भाषा बरगळणं हे बरोबर नाही. त्यामुळं मीच उलट त्यांचा राजीनामा मागतो.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.